नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, सुरुवात तर नाही बोलता येणार, मंगळवार आहे. रात्री 11 वाजता आम्ही निघालो, कारण 11 वाजून 45 मिनिटाची आमची ठाण्यावरून मंडणगडला ट्रेन होती. तर मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की आम्ही फिरायला जाणार आहोत. तर आम्ही चाललो आहोत गोवा. गोव्यामध्ये एक गाव आहे मोरगाव म्हणून, तर तिथे आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांच्या मुलीचे साखरपुडा आहे, एंगेजमेंट आहे, तर त्याच्यासाठी खास आम्ही निघालेलो. तर गोवा जवळ होता म्हणून तो प्लॅनिंग केला आम्ही तिथेही फिरून येण्याचा. तर आम्ही मंगळवारी 11 वाजता निघालो ठाणा स्टेशनला जायला, कारण 11:45ची गाडी होती. त्याच्या आधी खूप सामान होतं, नवरी आमच्यासोबत होती, त्याच्यामुळे त्यांचं सामान खूप होतं, म्हणून आधीच एक फोर व्हीलर काढून सगळं सामान पाठवून दिलं स्टेशनला आणि बाकीचे आम्ही ऑटो करून निघालेलो. तर स्टेशनला ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, ती गाडी येते कधी 5 नंबरला कधी 7 नंबरला येते. आम्ही 5 नंबरला जाऊन उभे राहिलो आणि लगेच अनाऊन्स केलं की गाडी 7 नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे. त्याच्यामुळे एवढ्या बॅगा घेऊन, मुलांना घेऊन आम्ही 5 नंबरवरून 7 नंबरला गेलो. हा व्हिडिओ कदाचित 2 दिवस लेट येईल तुम्हाला, कारण तिथे गेल्यावर मला कळलं की तिथे फक्त जिओला नेटवर्क आहे, बाकी कुठल्याच कार्डला नेटवर्क नाही आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की 2 दिवसांनीच बघायला मिळणार. तर आम्ही फायनली 5 नंबरवरून 7 नंबरला आलो. बॅगा इथून तिथून उचलून उचलून सगळेच दमलेले, म्हणून प्लॅटफॉर्मवरच बहुतेक जण बसले रिलॅक्स. तर आता अनाऊन्स झालेलं ट्रेन येणार आहे म्हणून. या सीझनमध्ये खूप बरेच जण गावी जातात, त्यामुळे स्टेशन पूर्ण भरलेला होता. जनरल डब्याला तर एवढी लाईन होती की आमच्या समोरच 101 माणसं अशी लाईनीत उभे होते जनरल डब्यासाठी. आम्ही 3 महिन्याआधीच बुकिंग केलेली, त्याच्यामुळे एवढा लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे आरामातच जायचं होतं आम्हाला. आणि एंगेजमेंटचं सगळं तिथून सामान घेऊन जायचं होतं, म्हणून 3 महिन्याआधीच आम्ही बुकिंग करून ठेवलेली. अर्णव पण उभं राहून कंटाळला, शेवटी जेवढे लगेज होते त्याला टेकून तो बसला. थोडे टाइमपास क्लिक घेतले आम्ही तिथे. फायनली मंडणगड एक्सप्रेस आली.
पटापट आम्ही सामान टाकून घेतलं. बुकिंग आधीचीच होती आणि आमची स्लीपर होती, त्याच्यामुळे जास्त दगदग करायची गरज नव्हती. फक्त आम्हाला बॅगा आतमध्ये पटापट टाकायच्या होत्या. तर जशा बॅगा टाकल्या, ट्रेन सुटली, तशी ज्यांनी त्यांनी आपापल्या सीट घेऊन झोपून घेतलं. माऊ आणि अमोलनी पटापट सामान आतमध्ये टाकायला मदत केली आम्हाला, कारण अमोल 2 दिवसांनी येणार होती. हे सगळी मुलं, आम्ही 3 दिवस आधीच निघालेलो. तर सकाळी 6ला उठली, फ्रेश झाली आणि ट्रेनमध्ये चहा आलेला, तो चहा घेतला. सगळ्यांसाठी समोसा घेतला, गरम गरम समोसे होते म्हणून समोसे घेतले. मुलांसाठी सुक्का खाऊ कॅरी केलेला होता, तो मुलांसाठी दिला. बिस्किटं घेतलेली तेही दिले. आणि आता पोचलो आम्ही. तर फायनली आम्ही सावंतवाडी स्टेशनला पोचलो. जास्त काही त्रास नाही झाला. रात्रीचा प्रवास असेल आणि लहान मुलं असतील तर रात्रीचा प्रवास मोस्टली करावा, कारण मुलं खाऊन पिऊन घरातून निघाले की ट्रेनमध्ये बरोबर झोपून घेतात. तर आम्ही सावंतवाडी स्टेशनच्या बाहेर आलो. तिथे ऑलरेडी टमटम आम्ही बुक केलेली होती. तर टमटम मोठीच होती, त्याच्यामुळे सगळी माणसं आम्ही बरोबर बसलो त्याच्यामध्ये. आम्ही ज्यांच्याकडे चाललो आहे त्यांचं घर जेव्हा ही माणसं जातात तेव्हाच ओपन करतात, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण घर क्लीन करायचं होतं, सगळं सेट करायचं होतं आणि मग सगळं चालू करायचं होतं काम. तर ह्या माझ्या बाजूला बसल्या त्या नवरीची आई आहे. आमचे शेजारचीच आहेत सगळे, पण रिलेशन खूप छान आहे. ही आहे नवरीबाई. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल एंगेजमेंटच्या. कोकणात जाण्याची मज्जाच खूप वेगळी असते, कारण मी स्वतः दापोलीची आहे म्हणून मला खूप अनुभव आहे. अन्वीची पण छान झोप झालेली. फायनली वहिनींनी दरवाजा खोलला घराचा आणि मध्ये रस्त्यामध्ये आम्ही बांधायला थांबून गरम गरम भजी घेतलेली खायला, का तर घरी जाऊन भुका लागतील म्हणून भज्या घेतल्या. तर तो होता आमचा पहिला दिवस मोरगावमधला. सगळी साफसफाई चालू होती, सगळी भांडी काढली, भांडी घासून रॅकला लावली, लाद्या बिद्या पुसून घेतल्या. दोन बेडरूम हॉल किचन आहे तिकडे. पाण्याची सोय पण छान होती. खायला बाहेरूनच आणलेलं, त्याच्यामुळे जास्त करायची गरज लागली नाही. पण आल्या आल्या आधी चहा आणि दूध गरम केला. इथे आम्ही भजी खायला बसलो सगळे.
ही बघा, इथे चहा सगळ्यांसाठी केला आहे आणि दूध गरम करायला ठेवलं. सगळ्यांची साफसफाई होईपर्यंत पटापट आम्ही आंघोळ्या करून घेतल्या आणि मस्तपैकी असं डाळ आणि भात करायचं प्लॅनिंग केलं. ते एका साईडला काही जण भांडी घासत होती आणि रॅकमध्ये लावून घेत होते. एकदम मोठं घर आहे, त्याच्यामुळे अन्वीची तर काय मज्जाच होती. बायकांना कुठेही गेलं तर आराम खरंच नसतो. पुरुषांचं काय, थोडंफार पाणी बिणी भरायचं असेल तर ते मदत करतात, नाही तर मग आहे आपले पत्ते खेळायला. तर इथे मी जेवणाला सुरुवात केली. तर तूर डाळ वगैरे घेतली, गोडी डाळ करायला सांगितलं त्यांनी. आणि येतानाच आम्ही वांगी आणलेली होती, जिथे आम्ही कांदा भजी घेतली तिथे. तर तूर डाळ आणि मूगडाळ टाकून आम्ही गोडी डाळ बनवून घेणार होतो. आणि मस्त गावठी वांगी भेटलेली म्हणून वांगी घेतले. वांगी, टोमॅटो, बटाटा आणि येता येताच आम्हाला 2-3 कैऱ्या भेटल्या. त्या कैरी टाकून मस्त तिखट झणझणीत भाजी केली. पाहू शकता घर एकदम क्लीन झालेलं. हा, ह्याला जरा लेट झाला, पण ते व्हिडिओ मी नाही बनवली, पण मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. हे अंगण आहे मधलं, हे घर आहे ते. ते इथे मी गोडी डाळ वरण केलं आहे. इथे भाताला अंदण ठेवलं आहे, पाणी गरम करवलं आणि इथे वहिनी तांदूळ साफ करून देत होत्या. अन्वीची मस्ती चालू होती, कारण अन्वीला मस्त मोठं घर भेटलेलं खेळायला. डाळ झालेली, इथे वांग, बटाटा, कांदा, टोमॅटो मी कापून घेतला. शेवग्याच्या शेंगा होत्या, त्याही मी त्याच्यात टाकले. गावी आलो की गावच्या पाण्यामुळे ना जेवणाची टेस्टच पूर्ण बदलते. मग तुम्ही साध्या मसाल्यात केलात तरी चालेल. तर पूर्ण क्लीन घर झाल्यानंतर अन्वी काय काय उचलून आणत होती तेच आम्हाला कळत नव्हतं. ते इथे ना कुठेतरी घराची कामं चालू होती, त्यामुळे इथे चिऱ्या आणून ठेवलेल्या होत्या.
इकडे ना खूप काजू आणि खूपच फणस होते. फणस एवढे होते ना की जसे आंबे कसे पडतात तसे इथे फणस होते. म्हणजे 7-7 8-8 एका एका झाडाखाली फणस होते. तर जो मुंबईवरून सामान आणलेला म्हणजे जो वापरता येईल असा 4-5 दिवस तो सामान भरून ठेवत होते. पाणी उकळी आल्यावर मी त्यात तांदूळ टाकून घेतले. हे पहा, ही कैरी, 2 कैऱ्या आणलेल्या, त्या 2 कैऱ्याही भाजीमध्ये टाकलं. आणि ही ना वरती त्यांची टॅरेस आहे. पटापट जशा आंघोळ्या झाल्या ना तसे आम्ही कपडे वाळत घालून घेतले. जसा जसा जो जो आंघोळ करत होता तसे तसे आम्ही कपडे वाळत घालत गेलो. कसं अशामुळे ना मागे कोणावर लोड पडत नाही कामाचा. तर अन्वीची मस्ती चालू होती ते बघितलात. मग कंटिन्यू ती मातीत खेळायला मागत होती सारखी. तर हा होता आमचा मोरगावमधला पहिला दिवस. तर अख्खा दिवस जे जे आम्ही केलं त्याचे मी छोटे छोटेसे व्हिडिओ बनवलेत आणि हे टाकायचा प्रयत्न केले. पण जेव्हा मी एडिटिंग आणि स्पीच करेल तेव्हा 2 दिवस ऑलरेडी झालेले असेल या व्हिडिओला, कारण नेटवर्कचा इश्यू होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ व्लॉग नाही टाकते आले 2 दिवस. तर सगळं फायनल झाल्यानंतर संध्याकाळी 4 वाजता वहिनी, दादा आणि मी थोडीशी खरेदी करण्यासाठी गेलेलो. म्हणजे साखरपुड्याला जेवण ठेवलेलं, ते जेवणाचं सामान घ्यायचं होतं, कारण जे गावातले जे मंडळी आहेत ते जेवण करायला येणार होते, तर त्यांनी लिस्ट काढून दिलेली. तर ते सामान घेण्यासाठी आम्ही बांदा म्हणून एक गाव आहे तिथे आम्ही निघालेलो. तर दोन्ही साईडला एवढे छान वाटत होतं ना सिनेरी. तर मार्केटमध्ये आल्यानंतर मी पहिले आंघोळ छान केली आणि इकडे परत जेवणाची सुरुवात केलेली आहे. रात्र झालेली होती. छान व्ह्यू खूप छान वाटत होता. आल्या आल्या परत आंघोळ केली मी आधी आणि जेवणाला सुरुवात केली. इथे ना छान मंदिर आहे, पण मला वेळ भेटला ना तर मी नक्की तिकडे जाऊन व्हिडिओ करेल आणि तुम्हाला दाखवेल. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम इथे आलेली. आवडलं मला हे गाव.
हा ब्रिज आहे बाजूला. हे खालच्या रोडने आलो, तिथे पावसाळ्यात पाणी भरतं ब्रिजवर, म्हणून तो मोठ्या वरच्या ब्रिजचा नंतर वापर करतात. तर हे मंदिर आहे. असे लागोपाठ ना 3 मंदिर लागले आम्हाला. तर त्याचं मला व्हिडिओ करता येईल तर मी नक्की करेल. घरी आल्यानंतर लहान मुलांच्या आधी मेहंदी काढून घेतलेली, कारण दुसऱ्या उद्याचा दिवस सोडून परवा साखरपुडा होता, त्याच्यामुळे सुरुवात तर मेहंद्यानी लगेच केलेली आहे. सगळी कामं वगैरे झाल्यानंतर हे सामान आम्ही आणायला मार्केटमध्ये गेलेलो, ते सामान आणून बेडरूममध्ये सेट केलेलं आहे. मस्तपैकी कापा फणस आणलेला आहे. मस्त असं गोड होता. मी एक ना व्हिडिओ नक्की टाकेल. इथे ना अगदी झाडाच्या खालच्या तळापासूनच जे झाडाच्या शेंड्यापर्यंतच फणस, एवढे फणस आहेत इथे. तर संध्याकाळी जेवण काय करायचं, दुपारी वांग्याची भाजी झालेली, वरण भात झालेला, त्याच्यामुळे संध्याकाळी पुलाव करायचं ठरवलं शॉर्टकटमध्ये, लोणचं पापड आणि पुलाव. आणि फणस कापल्यामुळे पोट ऑलरेडी भरलेलं सगळ्यांचं, त्याच्यामुळे पटकन मी बिर्याणी म्हणजे पुलाव करून घेतलं, फणसही खाल्लं आणि मग हा व्हिडिओ इथे स्टॉप करायचं ठरवलं. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. माझा पुलावही तयार झालेला आहे, मी फ्रेश झालेली आहे, पटकन जेवतो आणि झोपून घेतो. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप लेट झालेलं आहे व्हिडिओ टाकायला, म्हणून खरंच सॉरी. पण ह्याच्यानंतरचे 2-3 व्हिडिओ असेच पडतील, कारण नेटवर्कमध्ये जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत. तर चला, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. Good night, take care, शुभरात्री, बाय बाय.